नमस्कार शेतकरी मित्रांनो, PM kisan योजनेचा सोळावा हप्त्याची सर्वांना शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे. प्रत्येक शेतकऱ्यांना दोन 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 हजार याप्रमाणे वार्षिक सहा हजार रुपये दिले जात होते. तर त्यासंबंधित संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार की सोळावा हप्ता पी एम किसानचा कधी मिळणार आहे आपल्या शेतकऱ्यांना, त्यासंबंधित संपूर्ण अपडेट ही आलेली आहे. त्यासंबंधित संपूर्ण माहिती आपण आपल्याला देणार. शेतकऱ्यांना आता पी एम किसान योजनेचा सोळाव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. पी एम किसान योजनेअंतर्गत दर चार महिन्यांनी पात्र शेतकऱ्यांना दोन दोन हजार रुपये वार्षिक संपूर्ण सहा हजार रुपये दिले जात होते. आतापर्यंत या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना पंधरा हप्ते वितरित करण्यात आले. आतापर्यंत सर्व शेतकऱ्यांना आपल्याला पंधरा हप्ते हे एकूण असे पूर्ण देण्यात आलेले आहे. आणि आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे सर्व शेतकऱ्यांना की समोरील हप्ता म्हणजे सोळावा हप्ता कधी मिळणार. पी एम किसान योजनेच्या मागील हप्त्यापासून बरेच लाभार्थी पात्र असून वंचित राहिले आहे आणि आता हे लाभार्थी सोळाव्या हप्त्याच्या लाभापासून वंचित राहू नये म्हणून केंद्र सरकारकडून पी एम किसान योजनेअंतर्गत एक विशेष मोहीम राबवली आहे. यात ज्या शेतकऱ्यांना पात्र असून पी एम किसान योजनेचे पैसे मिळत नाही अशा सर्व शेतकऱ्यांना एक डिसेंबरपासून ते पंधरा जानेवारीपर्यंत नोंदणी, ई के वाय सी तसेच इतर काही कामे करण्याचे आवाहन दिले जात होते. केंद्र सरकारकडून नवीन नोंदणी तसेच ई के वाय सी पूर्ण करून जास्तीत जास्त लाभार्थी योजनेत समाविष्ट करण्यासाठी पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत एक विशेष मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत जेवढे लाभार्थी समाविष्ट झाले तेवढे लाभार्थ्यांना पी एम किसानचा सोळावा हप्ता दिला जाणार आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्यांनी आपली के वाय सी केली का नाही त्याची जात पडताळणी करून टाका. या विशेष मोहिमेमध्ये ज्या शेतकऱ्यांना नवीन नोंदणी केली असेल तसेच ज्या शेतकऱ्यांनी आपली पेंडिंग ई के वाय सी पूर्ण केली असेल तसेच आधार बँक लिंक करून घेतली असेल आणि भूमी अभिलेख नोंदणी अद्ययावत केली असेल अशा सर्व शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता हा मिळणार आहे. म्हणून प्रत्येक शेतकऱ्यांनी आधार लिंक, ई के वाय सी ह्या गोष्टी महत्त्वाच्या असून त्याकडे देखील शेतकऱ्यांनी लक्ष देणे गरजेचे आहे. पी एम किसान योजनेअंतर्गत केंद्र सरकारकडून बोगस लाभार्थी वगळण्यासाठी ई के वाय सी तसेच आधार प्रमाणीकरण करणे बंधनकारक आहे. या अटीमुळे योजनेतून बरेचसे बोगस लाभार्थी वगळण्यात आलेले आहे. तुम्हाला जर पी एम किसान योजनेचे पैसे मिळत नसतील तर तुम्ही पंधरा जानेवारीपर्यंत ई के वाय सी तसेच नोंदणी करून घेतली असेल तर तुम्हाला सुद्धा योजनेचे पैसे मिळतील असं देखील नवीन अपडेटमध्ये आलेलं आहे. सोळा हा हप्ता शेतकऱ्यांना कधी मिळेल हा संपूर्ण शेतकऱ्याला संभ्रम आहे.
PM kisan योजनेचा सोळावा हप्ता हा जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात किंवा फेब्रुवारीच्या सुरुवातीला मिळण्या मिळणार असल्याची शक्यता आहे. तशी अजून शासनाकडे निश्चित तारीख जाहीर झालेली नाही, परंतु लवकरच सोळाव्या हप्त्याची शासनाकडून तारीख जाहीर केली जाईल. परंतु सध्या तरी येत्या पंधरा दिवसात शेतकऱ्यांना सोळावा हप्ता मिळणार असल्याची माहिती आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने आपले ई के वाय सी व आधार नोंदणी अपडेट केले का नाही त्यासंबंधी संपूर्ण माहिती घेऊन घ्या. त्यानंतरच PM kisan योजनेच्या जो काही सोळावा हप्ता आहे तो आपल्या बँक खात्यामध्ये येऊन जाईल. कधी कधी मागं पुढं होऊन जाते, समोरच्या स साईडवाल्याचे येते पण आपले येत नाही. कधी कधी वन टाईम दोन हप्ते मिळणार, कधी कधी एक एक कोणत्या शेतकऱ्याला तर एका वेळी चार चार हप्त्याचे देखील पैसे एका वेळेस मिळालेले आहे. असं देखील एक उदाहरण आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना मागे पुढे का होईना पण सोळावा हप्ता मिळणार हे निश्चित आहे. धन्यवाद.